गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज akole तालुक्यातील कळस बुद्रुक येथील कळसेश्वर मंदिरात गुरुपौर्णिमा भक्तिमय वातावरणात पार पडली. टेकडीवरील श्री कळसेश्वर, श्री दत्तगुरु, गणपती बाप्पा, वैष्णवी माता आणि ब्रह्मलीन सुभाषपुरी महाराजांची यावेळी भाविकांनी आरती केली, तसंच पूजा अर्चा करून वंदन केलं. कळस भजनी मंडळाचं याप्रसंगी भजन पार पडलं. त्रेचाळीस वर्षांपूर्वी कळस गावातील एका उजाड टेकडीवर सुभाषपुरी बाबांचं आगमन झालं. टेकडीवर छोटी कुटी बांधून त्यांनी कळसेश्वराची रोज पूजा आणि दिनचर्येला सुरुवात केली. सुभाषपुरी महाराजांनी प्रवरा नदीवरून डोक्यावर पाणी आणून कळसेश्वर मंदिर परिसरात वनराई फुलवली. तेव्हापासून गावात संस्कार, संस्कृती आणि परमार्थाची भरभराट झाली. तोच वारसा आजतागायत जिवंत असून कळस ग्रामस्थ मोठ्या भक्तिभावानं दरवर्षी गुरुपौर्णिमा साजरी करत ब्रह्मलीन सुभाषपुरी महाराजांच्या चरणी लीन होत असतात. गुरुपौर्णिमा उत्सवासाठी गावातील सर्व कीर्तनकार, भजनी मंडळ, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या अंतःकरणाने एकत्र येत कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडतात. सुरुवातीला भजन, आरती, गुरुपूजन आणि नंतर महाप्रसाद असे कार्यक्रम पार पडले. या निमित्तानं अतुल मेडिकल संचलित अर्पण रक्त केंद्रामार्फत रक्तदान शिबिर पार पडलं. यावेळी शेकडो भाविकांनी रक्तदान केलं. यावेळी अगस्ती साखर कारखान्याचे संचालक सीताराम वाघचौरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ईश्वर वाघचौरे, हरिभक्त परायण गणेश महाराज वाघचौरे, हरिभक्त परायण विष्णू महाराज वाघचौरे, हरिभक्त परायण अरुण महाराज शिर्के, भाऊसाहेब वाघचौरे, ज्ञानेश्वर वाघचौरे, रावसाहेब वाघचौरे, सुनील ढगे, प्रकाश आल्हाट, संभाजी वाघचौरे आदी ग्रामस्थांसह धार्मिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मंडळी उपस्थित होते. akole टाइम्ससाठी मयूर भालेराव akole यांचा रिपोर्ट.
त्रेचाळीस वर्षापूर्वी या गावामध्ये कळसेश्वराच्या कृपेने, त्र्यंबकेश्वर महाराजांच्या कृपेने एक अवलिया साधू पुरुष या गावामध्ये आगमन झालं आणि त्यांचं चार दिवसाचा मुक्काम विठ्ठल मंदिरात झाल्यानंतर ते कळसेश्वराच्या सानिध्यात आले आणि एक छोटीशी कुटी बांधून त्यांनी आपल्या रोजच्या दिनचर्येला आणि पूजा अर्चेला सुरुवात केली. अत्यंत थोर तपस्वी म्हणून ज्यांची ख्याती पूर्ण महाराष्ट्रभर आहे, असे आमचे सर्वांचे आवडते, सर्वांचे चाहते, सर्वांचे जनक ब्रह्मलीन सुभाषपुरी महाराजांनी या ठिकाणी हा उत्सव मोठ्या प्रमाणात त्या दिवसापासून सुरू केला. सातत्यानं त्रेचाळीस वर्ष अखंडपणे त्यांच्या हयातीत आणि त्यांच्यानंतरही बी ग्रामस्थांच्या, सर्व भाविकांच्या, सर्व भक्तांच्या, सर्व मान्यवरांच्या, सर्व प्रमुख पुढाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिरावरचे जे या गावातील जे सर्व सोहळे होतात त्यातला एक प्रमुख सोहळा आहे गुरुपौर्णिमा म्हणून आम्ही साजरा करतो. अखंडपणे त्याचं सातत्य ठेवलेलं आहे आणि या सगळ्या याच्या आदर्श या याच्या कार्यक्रमामुळे गावातील संस्काराची, संस्कृतीची आणि परमार्थाची अत्यंत भरभराट झालेली आहे. त्या कामी गावातील सर्व मान्यवर, कीर्तनकार, भजन भजन मंडळी, सर्व साधू पुरुष, सर्व महात्मे, सर्व गावातील ग्रामस्थ मोठ्या अंतःकरणाने या संपूर्ण सर्व कार्यक्रमांना मदत करतात. गुरुपौर्णिमेला पंचक्रोशीतील Sangamner Akole परिसरातील अत्यंत भाविक मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी येतात, महाराजांचे दर्शन घेतात. या अगोदरही महाराजांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात व्हायचा आणि न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम सातत्यानं चालू ठेवण्याची आमची सर्वांची मानसिकता आहे. आपल्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या, परिसरातील सर्व भाविक भक्तांच्या, सर्व साधुपुरुष महात्म्यांच्या सर्वांचा आशीर्वाद सातत्यानं कायम या कार्यक्रमाच्या पाठीशी राहतात. आणि प्रवरामाईच्या अत्यंत सुंदर अशा काठावर, दक्षिण वाहिनीच्या अत्यंत चांगल्या अशा पवित्र ठिकाणी हा सोहळा संपन्न होतोय. हा असा अद्वितीय सोहळा सातत्यानं संपन्न होत राहील. आपल्या सर्वांचे आशीर्वाद, कृपाआशीर्वाद, मार्गदर्शन, सर्व मदत, सर्व अर्थानं मदत करणारे सर्व भाविक भक्त यांचा कायमचा असा ओढा या ठिकाणी निर्माण झाला आणि हा प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी येतो. आजच्या कार्यक्रमामध्ये साधारणतः पाच ते सात हजार लोक भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. अत्यंत मोठ्या अंतःकरणात शुद्ध महाप्रसाद घेऊन लोक आपल्याकडं चांगला संदेश घेऊन, गुरुचा आदर्श घेऊन आपल्या आपल्या गावी प्रस्थान करतात. एवढं धन्यवाद.
आज पाच वर्ष पाच हजार वर्षापूर्वी व्यासांचा जन्म झाला. व्यास हे भगवान विष्णूचे अवतार. त्यांनी जन्माला आल्यानंतर चार वे वेदाचं एकच रूप होतं, पण त्यांनी त्याचे चार भाग केले. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद असे चार भाग केले. शिवाय व्यासांनी सोळा अठरा पुराणं लिहिली. महाभारत नावाचा ग्रंथ त्यांनी तयार केला आणि त्याचबरोबर त्यांनी जगामध्ये जे आहे ते संपूर्ण त्या ग्रंथामध्ये त्याचं वर्णन केले. आज व्यास पौर्णिमेच्या दिवशी पूर्वीच्या काळी गुरुगृही शिष्य जात असत आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आजच्या दिवशी त्यांच्या विद्येला प्रारंभ होत असे, ते गुरुचं दर्शन घेत असत आणि विद्येला प्रारंभ करीत असत. त्याप्रमाणे या ही जी व्यास पौर्णिमा, हिला व्यास पौर्णिमासुद्धा म्हणतात आणि गुरुपौर्णिमासुद्धा म्हणतात. या दिवशी आमच्याकडं सुभाषपुरी महाराज नावाचे महान तपस्वी होऊन गेले. ते जुन्या आखाड्याचे होते. या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी ही जो हा जो डोंगराचा भाग आहे तो हरित केला. त्याचबरोबर या ठिकाणी मोठमोठाल्या इमारती बांधल्या आणि या ठिकाणी त्यांनी संपूर्ण देवस्थानाचे आपल्या हयातीमध्ये संपूर्ण देवस्थानाचं काम त्यांनी केलं.
त्या जवळजवळ त्यांच्या नावामुळे, सुभाषपुरी महाराजांच्या नावामुळे कळस हे गाव बऱ्याचशा ठिकाणी प्रसिद्ध झालं. महाराज या ठिकाणाहून गेले, परंतु त्यांनी बऱ्याच जणांना गुरुउपदेश केला आणि ही जी परंपरा आहे त्यांची गुरुपौर्णिमेची, ती गुरुपौर्णिमेची प प परंपरा ते आजही आमचे ग्रामस्थ चालवतात चांगल्या प्रकारे. त्यांचे काही त्यावेळचे शिष्य होते तेही या ठिकाणी भाग घेत आहेत. या ठिकाणी जे आमचं जे ट्रस्ट आहे ते ट्रस्टीसुद्धा या ठिकाणी अध्यक्ष आणि ट्रस्टी सगळे काम करतायत. त्याचबरोबर जे शिवभक्त आहेत तेही काम करतायत आणि त्याचबरोबर वारकरी संप्रदायाची जी मंडळी आहे ती काम करते. त्याबद्दल आनंद वाटतो. हा एक आनंदाचा क्षण आज गुरुपौर्णिमा, गुरुचं स्मरण आज करायचं, गुरुचं दर्शन आज घ्यायचं, त्या जेणेकरून गुरुचा आशीर्वाद आपल्याला मिळाला पाहिजे. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. या नियमाप्रमाणे गुरुचं दर्शन घेतल्यानंतर आपलं अज्ञान दूर होणार आणि त्या आपल्या शरीरामध्ये ज्ञानरूपी दिवा गुरु आपल्या अंतःकरणामध्ये पेटवणार आणि त्यामुळे आपला अंध अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होणार. म्हणून या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. आणि या दिवशी सुभाषपुरी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही कृतकृत्य झालो. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सुभाषपुरी महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अत्यंत महत्त्वाच्या पर्वकाळावर आज या पुण्य पावन सलिला प्रवरा मातेच्या प्र तीरावर कळशेश्वराच्या या गोड अशा प्रांगणामध्ये परमपूज्य गुरुवर्य सुभाषपुरी बाबांच्या या गोड वास्तव्य असलेल्या या भूमीमध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी व्यासपौर्णिमेच्या निमित्तानं तथा आपण त्याला गुरुपौर्णिमा हा उत्सव असं म्हटलं जातं, अशा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी कळशेश्वराच्या दर्शनाला आणि परमपूज्य गुरुवर्य सुभाषपुरी बाबांच्या दर्शनाकरता या ठिकाणी आलेलो आहोत. विशेष म्हणजे आज गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणजे विष्णुपंतजी महाराज वाकचौरे यांनी सांगितलं की व्यासपौर्णिमा, गुरुविना ज्ञान न कळे, गुरुशिवाय ज्ञान होत नसतं. प्रभू रामचंद्रांचा जरी आपण विचार केला तर प्रभू रामचंद्रांनी वशिष्ठांसारखे गुरु केले. हा श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचा विचार केला तर संदीपनी नावासारखे गुरु केले. ज्ञानोबारायांचा विचार केला तर निवृत्तीदादांसारखे गुरु ज्यांनी ज्ञानोबारायांनी केले. म्हणजे या जगाच्या पाठीवर जर आपण बारकाईने विचार केला तर गुरुशिवाय कोणतंही ज्ञान आपल्याला मिळत नाही. तसं वारकरी संप्रदायामध्ये असो शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो, राजकीय क्षेत्रामध्ये असो, गुरु प्रत्येकाला करावा लागतो आणि ह्याही गुरुपौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आहे. कारण आपण जे काही गुरु करतो त्या गुरुला दान देण्याचं काम या दिवशी केलं जातं. गुरुचं पूजन हे व्यासपौर्णिमेच्या दिवशी केलं जातं. जुन्या काळामध्ये गुरुकुल चालवली जाते, आता शैक्षणिक पद्धतीमध्ये शाळेमध्ये शिकवलं जातं. पण आपल्या जीवनामध्ये प्रथमतः आई आणि वडील हे आपले प्रथम गुरु असतात, तदनंतर शैक्षणिक गुरु, नंतर आध्यात्मिक गुरु. तसं आमच्या या कळस गावामध्ये आम्ही मी ज्यावेळेस माझा जन्म झाला त्यावेळेस म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीपासून आमच्या या कळस गावामध्ये परमपूज्य सुभाषपुरीजी महाराज या ठिकाणी आले आणि हा गुरुपौर्णिमेचा उत्साह उत्सव त्या ठिकाणी प्रारंभ झाला. मी शाळेत असल्यापासून, मराठी शाळेमध्ये असल्यापासून त्यावेळेस गुरुवारी आमचे परमपूज्य सुभाषपुरी बाबा आमच्या शाळेत यायचे आणि सर्वांना दर्शन द्यायचे. पण तो उत्साह आम्हाला इतका आनंददायी वाटायचा. आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना शाळेमध्ये पहिली दुसरीपासून, त्यावेळेस हा गुरुपौर्णिमेचा उत्साहामध्ये आम्हाला लाकडं, मोठी मोठी लाकडं घरी घेऊन यायची. का? कारण प्रत्येकाचा या अन्नदानामध्ये सहभाग असावा. प्रत्येक मुलगा एक एक लाकूड घेऊन यायचा. का? तर ते अन्न शिजवण्याकरता प्रत्येकाच्या घरून गाव आजही ती परंपरा चालू आहे की प्रत्येकाकडून धान्य गोळा केलं जातं आणि ते धान्य प्रत्येक इथं आल्यानंतर ते सर्वांना या पंचक्रोशीमध्ये akole Sangamner तालुक्यातील सर्व गावं या ठिकाणी अन्न प्रसाद घेण्याकरता या ठिकाणी येत असतात. कारण ही परंपरा परमपूज्य गुरुवर्य सुभाषपुरी महाराजांनी ही चालू केली आणि ती अविरतपणे आत्तापर्यंत ती परंपरा या ठिकाणी आपल्याला चालू असलेली दिसते. आणि तोच वसा वारसा घेऊन आम्ही सगळे कळस ग्रामस्थ मंडळी, कळसेश्वर देवालय असेल, सर्व विश्वस्त मंडळी असतील, समस्त सगळी भक्त परिवार असेल, ही सगळी परमपूज्य सुभाषपुरी बाबांच्या या उत्साहाला अत्यंत भरभरून प्रतिसाद देतात आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही सगळी मंडळी येतात. नक्कीच गुरुपौर्णिमेचा हा उत्साह, हा उत्सव नक्कीच इवले सेरप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी, हा वेल नक्कीच मांडवाला त्या ठिकाणी गेलेला आहे. नक्कीच याची प्रगती उत्तर उत्तर होत जाईल, कारण गुरूंचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहावं ही वारकरी संप्रदायाची नवे नवे सर्वांचीच इच्छा असते. अशा परमपूज्य गुरुवर्य सुभाषपुरी महाराजांचा सदैव आशीर्वाद आणि सर्वच गुरुवर्यांचा आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी राहो अशी त्या जगतज्ञाला प्रार्थना करतो आणि सर्व भाविक भक्तांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
कर्पूरगौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहरम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भगवान श्री आशुतोष कळशेश्वराच्या दिव्य असणाऱ्या प्रांगणामध्ये आज व्यासपौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमेच्या पुण्य आणि पावर पावन पर्व कालावरती आमच्या कळस गावामध्ये या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा महोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये समापन्न होतोय. समस्त ग्रामस्थ मंडळींच्या वतीने हा मोठा असणारा हा महोत्सव साजरा केला जातोय. या ठिकाणी आपण आमच्या या असणाऱ्या गावचे श्री गुरु निष्काम कर्मयोगी सुभाषपुरीजी महाराज यांच्या या पवन पावन पवित्र दरबारामध्ये अनेक भक्त मंडळी, अनेक भक्तजन या ठिकाणी येतात आणि येऊन या ठिकाणी आपल्या गुरूंना गुरूंचं दर्शन, गुरूंची भेट आणि गुरूंचा असणारा आजचा होणारा हा जो महाप्रसाद हा सेवन करून जातात. खरं तर गुरुशिवाय ज्ञान नाही आणि गुरुशिवाय संपूर्ण जीवन पण नाही. म्हणून गुरुविना अनुभव कैसा कळे याचे ज्ञानोबरायची जी वाक्य आहे किंवा गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, ज्ञानोबाराय म्हणतात या निवृत्तीनाथांच्या कृपेने आणि गुरूंची श्रीगुरूंच्या कृपेने ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उधरिलो गुरुकृपे. म्हणून आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये गुरुकृपा ही गुरुकृपा निर्मळ भागीरथी, संत शांती क्षमा यमुना सरस्वती, ऐसी पदे एकत्र जेथे होती, स्वानुभव स्नान हे मुक्त स्थिती, झाली संध्या संदेह माझा गेला. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये गुरुकृपेचा असाच असाच अशा प्रकारचा आशीर्वाद, गुरुकृपेचा कृपा प्रसाद आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये प्राप्त व्हावा, माझ्याही जीवनामध्ये प्राप्त व्हावा. पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, कळसेश्वरांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
परमपूज्य सुभाषपुरी
राम पुरी महाराज की जय, ईश्वर भगवान की जय.
कळसेश्वर भगवान.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.